मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वयाची अट चाळीस करा, आपचे मधुकर शेळके यांची मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी. आम आदमी पार्टीचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते मधुकर शेळके यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांच्या वयाची अट चाळीस वर्ष करण्यात यावी या मागणीचं निवेदन मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदार तुळजापूर मार्फत आज दिले. सदरील निवेदनामध्ये त्यांनी या योजनेअंतर्गत उमेदवाराचं वयाची अट अठरा ते पस्तीस असून त्यामध्ये सुधारणा करून चाळीस वर्षापर्यंत वयाच्या अटीत वाढ करण्यात यावी व सुधारित पत्रक काढण्यात यावे ही विनंती केली आहे. वयाची अट वाढवल्यास त्याचा फायदा ज्या उमेदवारांचं वय वाढलेलं आहे, जे अत्यंत इच्छुक गरजू आहेत त्यांना होईल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत वयाची अट अठरा ते पस्तीस ऐवजी अठरा ते चाळीस करण्यात यावी, त्याचा फायदा सदरील सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांना होईल. त्यांना प्रशिक्षण कार्यामध्ये सहा महिन्यासाठी समावेश करून घ्यावं, कारण कोरोना कालावधीमध्ये प्रत्येक गरजू होतकरू उमेदवाराचं वय तीन वर्ष वाया गेलेलं आहे. त्यामुळे शासनानं सदरील बाबींचा विचार करावा व वयाची अट अठरा ते चाळीस वर्ष करून उमेदवारांना न्याय द्यावा. सदर परिस्थिती सदरील उमेदवारांना मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत वयाची अट पस्तीस असल्या कारणानं लाभ घेता येत नाही. ज्यांचे वय पस्तीस ते चाळीस झाले आहे अशा इच्छुक बेरोजगार उमेदवार डावलला जात आहे. सध्या बेरोजगारी वाढली आहे. सदरील सर्व सुशिक्षित बेरोजगार शहरी व ग्रामीण उमेदवारांना वय वाढल्यामुळे इच्छा असून सुद्धा लाभ घेता येत नाही. उमेदवारावर घरप्रपंच जबाबदारी वाढली आहे. त्यामुळे आम्ही आपणा सदरील निवेदनाद्वारे नम्रपूर्वक विनंती करतो की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत निवडसाठी उमेदवाराची वयाची अट वाढ करून अठरा ते चाळीस वर्ष करण्यात यावी अशी मागणी सदरील निवेदनात करण्यात आली आहे. आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते मधुकर शेळके यांनी धाराशिव जिल्ह्यात शिक्षण, आरोग्य, स्वच्छता इत्यादींबाबत नेहमीच आवाज उठवले. तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयातील डायलिसिस केंद्र सुरू करणं, शेतकऱ्यांच्या कारखान्यात अडकलेली प्रलंबित बिले, रस्ते, शहर स्वच्छता, जिल्ह्यातील शाळेतील कॅमेरे बसवणे इत्यादी मागणीकरता निवेदन वेळप्रसंगी लोकशाही मार्गाने आंदोलन केली आहे. त्याचप्रमाणे ते नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात.